तसं ठेवता येतं ना.
नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. आज 30 जुलै 2025 रोजी जिंतूर तालुक्यातील कौसडीजवळ शेतकरी संजय लक्ष्मणराव लगड हे मोकाट जनावरे येऊ नये यासाठी स्वतःच्या शेतात काठीकुपाटी कवच लावत असताना अचानक रानडुकराने संजयराव यांच्यावर हमला केला. आरडाओरडा ऐकून बाजूच्या शेतातील शेतकरीने डुकरापासून सुटका केली. यात संजयराव यांना चांगलीच दुखापत झाली. यांच्या पायाला चावा घेतल्याने ते गंभीर जखमी झाले. लगेच बोरी ग्रामीण रुग्णालय येथे उपचार तात्काळ करून पुढील उपचारासाठी परभणी जिल्हा रुग्णालय येथे हलवण्यात आले. मोकाट जनावराने सध्या शेतकरी परेशान आहेत. यासाठी निवेदनसुद्धा देण्यात आले, तरी देखील वन विभागाने यावर ॲक्शन घेतले नाही. सध्या शेतकरी संजयराव जखमी झाले, यांचा जबाबदार कोण असा प्रश्न शेतकरी संघटनेचे दगडूबा वजीर यांनी केले. पाहूया आपण ही रिपोर्ट.
झोपल्यावर नका माणूस नका, ती गाडी अशी अशी झाली एखादा.
येथील शेतकरी काट्या कुपाट्या लावत असताना गावाच्या गावखरी त्यांना डुकरानं गोळसले आहे व त्यांची प्रतिक्रिया घ्या.
हा. गावाच्या काठाला काट्याला गावाला फेकून गाव पोसाव, तर ते एकदम लावता लावता अंगावर आलं काट्या घेता वेळेस पळत पळत डायरेक्ट लांबून आलं, कमी 500 फुटाच्या अंतराला लांबून आलं पळत गावच्या खालाकड्या बाजूने.
आणि ते हे होतं का तुम्हाला डुकरच होतं म्हणून माहीत आहे का? डुकर होतं होतं असं का?
हा, डुक्कर पाहिलं ना मी. हा.
केवढं होतं? दातं होते का त्याला?
दात होते तरी तुमच्या संस्कृती 4 फूट उंच, 5 फूट उंच डुक्कर आहे.
किती होते?
एकच होत, एकच होत.
येलेलं होतं का?
नाही, साधं होतं.
असं का? डुकरच होतं का?
डुक्कर 2 क्विंटल वजनाचं डुक्कर येते.
असं का?
एवढं मोठं डुक्कर आहे.
बघा, शेतकऱ्यांच्या जीवावर जपलेले हे रानडुकरं कसं शेतामध्ये काम करणार शेतकरी?
शेतामध्ये काट्या लावता लावता एकदम अंगावर आलं ते. ते बी काठ्याला असल्यामुळे जरासं मार कमी लागला. जर शेतामध्ये असं झाली तर ते कोणी तसंच धरून.
किती किती एकदम आलं का शेतामध्ये?
एकदम डायरेक्ट पळत आला अंगावर.
काय होतं? डुकरच होतं म्हणून हे तुम्हाला काय माहिती?
हा, डुक्कर होतं ना. दात होते, तितके दात होते.
असं?
हा.
हां, का शेतामध्ये तुम्हाला पुन्हा कोण कोण होतं तुमच्या संग?
सोबत शेजारी बाजूला होते ते आमचं ते जरा बाजूला होते.
हां.
ती त्याला एकलाच होतो.
असं. तुमचं तुमचं नाव काय?
शेजारी दोन बाजूला होते. संजय लक्ष्मणराव लगड, कौसडी.